नमस्कार, मी मनीषा कुलकर्णी. आषाढी वारीच्या निमित्तानं आज बघूया एक संत कथा, संत तुकारामांची. त्यांच्या बहुतेक कथा आपल्याला माहिती आहेत, पण मी सुद्धा ही कथा पहिल्यांदाच ऐकली. संत तुकाराम महाराज सतत पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये दंग असायचे. एकदा त्यांच्याकडं पितरांना जेवायला घालायचं ठरलं आणि दोन पंडितांना त्यांच्या पत्नीनी घरी जेवायला बोलावलं होतं. आणि तिने तुकारामांना काही बाजार करायला सांगितला की पंडित जेवायला येणार आहेत घरी, तर तुम्ही हे बाजारातनं घेऊन या म्हणून काही फळं धान्य वगैरे तिला त्यांना आणायला सांगितलं. तुकाराम म्हणा महाराज म्हणाले ठीक आहे, घेऊन येतो मी. आणि ते बाहेर पडले. बाहेर पडल्यानंतर थोडंसं गावाच्या बाहेर ते आले आणि त्यांना एक मित्रगाठ पडला जो शेतकरी होता. ते म्हणाले, काय महाराज येता का शेतामध्ये, आणि कापणीचं काम सुरू आहे, अहो थोडीशी मदत केलीत तर चार पैसेही देईन आणि दाणेही देईन. झालं. नामस्मरणात दंग असलेल्या तुकारामांना बाजारात जायचं आहे हे काही भान राहिलं नाही. ते म्हणाले ठीक आहे येतो, आणि ते त्याच्याबरोबर त्याच्या शेतामध्ये गेले. इकडं जेवणाची वेळ झाली. त्यांची पत्नी वाट बघत होती की केव्हा सामान येते, पंडित यायची वेळ झाली, जेवणाची वेळ होतली, आता काय करावं, तिला काही सुचेना. तेवढ्यात तुकाराम महाराज आले आणि ते बाजार घेऊन आले. ते त्या त्यांच्या पत्नीने सगळं ते सामान काढलं, जेवणाची तयारी केली, पंडितांना वाढलं, फळफळावळं दिली, दक्षिणा दिली. तुकाराम महाराजांनी दक्षिणा दक्षिणा दिली त्या पंडितांना आणि पंडित आपापल्या घरी निघून गेले. त्याच्यानंतर ते काय म्हणाले पत्नीला, हे बघ म्हणाले, आता तू व्यवस्थित जेवण कर शांतपणानं, आणि मी जरासं देवदर्शनाला जाऊन येतो, नदीवर जाऊन आंघोळ करतो, देवदर्शनाला जाऊन येतो, नंतर जेवण करतो आणि थोडा वेळ विश्रांती घेतो. तर ती म्हणाली बर. आणि मग ते गेले आंघोळीला म्हणून आणि देवळात म्हणून गेले. मग ही हिनं मुलांनी सगळं जेवण वगैरे व्यवस्थित केलं आणि ती आपली त्यांची वाट बघत बसली. तर थोड्या वेळाने ती म्हणा म्हणजे तिला असं वाटलं की हे समोरनं कोण येते, तर एकदम तिला तुकाराम महाराज दिसले. आणि ती म्हणाली की आत्ता तरी पंडित आले ते, त्यांना जेवायला वाढलं आणि हे तर समोर नाही येत आहेत, आणि स्वतः त्यांनी दक्षिणा दिली पंडितांना. पंडित आपापल्या घरी निघून गेले. आणि तुकाराम महाराज जे येताना दिसले ते अगदी असे घामाघूम झाले, ते असं घाम बिम पुसत दमलेले असे शिणलेले तिला दिसले. आणि ते घरात आले. घरात आल्यानंतर त्यांनी पुन्हा ती पिशवी वगैरे ठेवली तिच्या पुढं आणि ती म्हणाली, हे काय? अहो तुम्ही मगाशीच सामान घेऊन आलात ना, पंडितांना मी जेवायला वाढलं, तुम्ही त्यांना दक्षिणा दिली आणि तुम्ही देवळात जातो म्हणून गेलात, मग तुम्ही हे कुठं जाऊन आलात? तर त्यांना काही उलगडावी ना आणि तिलाही काही समजेना त्यांच्या पत्नीला. ती म्हणाली, तिनं काही विचार केला नाही आणि ती ताबडतोब देवळामध्ये बघायला गेली की आपल्याला ते देवळात जाऊन येतो म्हणाले, तर तिथं काय आहे ते बघून या. तर ती देवळात बघायला गेली तर तिथं तुकाराम महाराज जे मगाशी गेले ते ते तुकाराम महाराज नव्हते. म्हणल्यावर तुकाराम महाराजांना तिने आले आल्यानंतर सगळा प्रसंग सांगितला. तुकाराम महाराजांना इतकं वाईट वाटलं, परमेश्वरा तू माझी इतकी लाज राखतोस आणि मी विसरून गेलो की रे इथं यायचं आणि तू माझ्यासाठी सामान घेऊन आलास घरी, काय म्हणावं याला. आणि ते म्हणाले पत्नीला, अगं आवडे, अगं मी सारखं त्याचं नामस्मरण करतो, पण तू किती भाग्यशाली आहेस बघ, नेहमी तो तुला दर्शन देतो काटा काढण्याच्या निमित्ताने, आत्ता तुला सामान आणून देण्याच्या निमित्ताने, अगं प्रत्यक्ष पांडुरंगाने तुला सामान आणून दिलं आणि तू हे काम केलंस, तू किती खरोखर भाग्यवान आहेस आणि काय तुझं भाग्य किती वर्णावं, मला कधी दर्शन मिळत नाही पण तुला मात्र तो सतत दर्शन देतो. असा हा पांडुरंग भक्तांच्या भक्तांच्या अडचणी ओळखून त्यांच्यासाठी काम करणारा, अशा या पांडुरंगाची वारी. आणि म्हणूनच जनाबाईंनी पण म्हटलं, विठू माझा लेकुरवाळा. अनेक संत, अनेक संतांची भक्ती, अनेक संतांच्या अडचणीमध्ये विठुराय सारखे धावून जातात. तर अशा या माऊलींची वारी आता सुरू आहे. तर त्या निमित्तानं मी एक दिंडीचं गाणं आपल्यासमोर सादर करते. दिंडी चालली, दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला, दिंडी चालली, दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला, घुमे गजर हरिनामाचा, घुमे गजर हरिनामाचा, भक्त नामात रंगला, भक्त नामात रंगला, दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला. टिळा वैष्णव हाल्याले, टिळा वैष्णव हाल्याले, गळा हार तुळशी माळा, एक तारी देते साथ, टाळ मृदुंगाच्या ताला, भागवताची पताका, भागवताची पताका आलंगी ते गगनाला, दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला. गळा दाटला अभंग, गळा दाटला अभंग, घोष विठू रखुमाईचा, गळा दाटला अभंग, घोष विठू रखुमाईचा. अनवाणी पाऊलाना, अनवाणी पाऊलाना, कष्ट जाणवत नाही, कष्ट जाणवत नाही. चंद्रभागेच्या तीराची, चंद्रभागेच्या तीराची ओढ लागली मनाला. दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला. आले सुखाला भरते, आले सुखाला भरते, चंद्रमोहरे भक्तीचा, चंद्रमोहरे भक्तीचा, तुझी भावनाही सरली, तुझी भावना सरली. बोध झाला ज्ञानाचा, बोध झाला ज्ञानाचा, भाव समतेचा थोर, भाव समतेचा थोर, असा वाटेत पेरला, असा वाटेत पेरला. दिंडी चालली, हो दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला. दिंडी चालली, दिंडी चालली विठ्ठलाच्या दर्शनाला. घुमे गजर हरिनामाचा, भक्त नामात रंगला. पांडुरंग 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 पांडुरंग, माऊली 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 माऊली. दिंडी चालली, दिंडी चालली, दिंडी चालली विठ्ठलाच्या दर्शनाला. दिंडी चालली विठ्ठलाच्या दर्शनाला. अशी ही आषाढी वारी ज्या आयुष्यात एकदा तरी वारी करावी. या वारीमध्ये सहकार्य, समता, बंधुता, ममता आणि इतकं सुंदर दर्शन घडतं आपल्याला आणि आपल्यात नकळत ऊर्जा निर्माण होती दर्शनाची आणि नकळत हे भाव पण उत्पन्न होतात. जो तो माऊली, प्रत्येकजण माऊली, माऊली माऊली, पोलीस माऊली, सामान्य जनता माऊली, सगळे माऊली. एकदा तरी ह्या वारीचा अनुभव आयुष्यामध्ये घ्यावा आणि आपल्या पांडुरंगाचं दर्शन घ्यावं.
धन्यवाद. माझा जर व्हिडिओ आवडला असेल आपल्याला तर मला म कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स द्या, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि म्हणजे मला पण जरा बरं वाटतं की आपल्याला काय आवडतं काय नाही हे मला समजतं. धन्यवाद. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.